सागवानी चोप विरोधात वन विभागाची मोठी कारवाई, तीन आरोपी अटकेत. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रातील जामोद वर्तुळात वनरक्षक राहुल तायडे आणि वनरक्षक अमोल हिवाळे यांनी वनांमधून अवैध सागवान चोप अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करणाऱ्या तीन आरोपींना पकडलं आहे. दिनांक 15 एप्रिल रोजी जामोद वनपरिक्षेत्रामध्ये रात्री गस्त करत असताना वनपाल राहुल तायडे यांना गुप्त माहिती मिळाल्यानं त्यांनी आपले सहकारी अमोल हिवाळे आणि इतर वन कर्मचाऱ्यांसह कुवरदेव जामोद रोडवरील कुवरदेव नदी पुलावर नाकाबंदी केली आणि समोरून येणाऱ्या संशयित मोटारसायकल स्वारांना थांबवून विचारणा केली. यावेळी दोनही मोटरसायकलची झडती घेतली असता त्यावर सात सागवान चोप मिळून आल्या. त्याबद्दल आरोपींना विचारणा केली, परंतु त्या सागवान चोपचे कोणताही वाहतूक परवाना त्यांच्याजवळ उपलब्ध नव्हता. म्हणून तीनही आरोपींना वनपाल अमोल हिवाळे व वनरक्षक राहुल तायडे यांनी मोटरसायकलींसह 49,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीनही आरोपी युसुफ खान, बाबा खान, शाकीर खान, युसुफ खान, शेख सलीम, शेख रफिक हे सर्व राहणार जामोद यांना दिनांक 15 एप्रिल रोजी अटक केली. आरोपी विरोधात भारतीय वन अधिनियम 1927 कलम 41, 42, 52, 61 अ, 65 अ, महाराष्ट्र वन नियमावलीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमक्ष हजर केलं असता न्यायालयानं तीनही आरोपींना दिनांक 19 एप्रिल पर्यंत वन कोठडी सुनावली आहे. ही कारवाई DCF Gawas madam, ACF Apet madam, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांच्या मार्गदर्शनामध्ये वनरक्षक अमोल हिवाळे, वनरक्षक राहुल तायडे, वनरक्षक कुशोळ, वनरक्षक हागवणे, वनरक्षक गव्हाणे यांनी केली असून पुढील तपास वनपाल अतुल बडगुजर करत आहेत.